मुंबई गोवा महामार्गावरील गोवा राज्याच्या सीमेवर असलेल्या बांदा सटमटवाडी सीमा तपासणी नाक्या विरोधात कडवा संघर्ष करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते साईप्रसाद कल्याणकर यांनी दिलाय. महामार्गावरील बावीसही सीमा तपासणी नाके बंद करा अशी मागणी त्यांनी केली आहे. आमचे सिंधुदुर्ग प्रतिनिधी राजेश नाईक यांनी त्यांच्याशी संवाद साधला. काय म्हणाले साईप्रसाद कल्याणकर ते पाहूयात.
साईप्रसाद मंगेश कल्याणकर, ॲक्टिव्हिस्ट, सांगतो की बारा जुलै रोजी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये सीमा तपासणी नाक्याबाबतचं हिअरिंग आहे. परंतु हा विषय आता एका नाक्यापुरतीच राहिलेला नसून महाराष्ट्रामध्ये जे बावीस टोल नाके आहेत त्याच्या बाबतीत झालेला आहे. एक हजार पाचशे एकाहत्तर कोटी रुपयाचा बॉटचा ॲग्रीमेंट असताना त्याचे एकही पैसा स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी भरलेली नाही आहे. त्या ठिकाणी झाडे लावूच नये असं ठरवलं गेलं आणि महाराष्ट्र फेलिंग ऑफ ट्रीज ॲक्टचा सेक्शन तीन धाब्यावर बसून एकही झाड लावलं गेलेलं नाही. त्याचप्रमाणे रॉयल्टी खोटं फेक सर्टिफिकेट दाखवून लोकल ऑफिसरना गुंडाळून त्यांना मॅनेज करून घेऊन, म्हणजे दरोडा घालून घेऊन रॉयल्टी कोट्यानी रुपयाची भरलेली नाही आहे. त्यामुळे मी आज ट्रान्सपोर्ट कमिशनरकडे आव्हान केलेलं आहे की हे जोपर्यंत झाडं एकास एक निदान लावली जात नाही, सगळी रॉयल्टी भरली जात नाही, तोपर्यंत बावीसशे बावीस टोल नाके बंद करण्यात यावेत आणि जो पैसे भरून झाल्यानंतरच ते सुरू करावे. सटवाडी सीमा तपासणी नाका परिपूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी तो कसाच सुरू करून देणार नाही. त्याच्यासाठी ज्या दिवशी ते का नाक्याचं उद्घाटन करतील तो दिवस माझा उपोषणाचा असेल. त्याची सर्व शासन, मुख्यमंत्री, प्रशासन, ट्रान्सपोर्ट कमिशनर यांनी दखल घ्यावी. त्याचप्रमाणे डी जी पोलीस यांनी एफ आय आर नोंदवून घेऊन संबंधितावरती मोका कायद्याखाली केसेस दाखल कराव्यात.